ज्याला आताच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्याला जी आर दिलेला तीन दिवस कळाला नाही, त्याला तीन दिवसाला झोप उडाल्यावर कळालं, सर या जी आर मध्ये हा शब्द नकोय, आता विखे पाटलाच्या पाया पडतोय, आता माझा समाज मला बुटानं मारल्याशिवाय राहत नाही, मला जी आर बदलून द्या. याला उपोषणाचा कागद यांनी पाया पडून मागितला. आता उत्तमरावनं सांगितल्याप्रमाणे काही बी लिहून घ्या, मी गुलाल उधळतो, पण मला मारू नका आणि उठवून लावू नका. हायकोर्टाचा आदेश आल्यावर कुणाचंच टिकत नाही. येता अनपड गवार एवढं घाबरलं कोर्टाला की याच्या पळती भुई थोडी झाली. यानं पायाला भिंगरी लावून सांगितलं, मी तुमच्या पाया पडतो, मला एखादा कागद द्या, ते कागद घेतो मी आणि गोल गोल करून गावाकडे घेऊन जातो. अशा पद्धतीनं येडा बेवडा अडाणी वाया गेलेला अडाणचोट जरांगे त्याच्या नाजाईज पिलावळीला घेऊन गावाकडे गेला आणि जरांगेच्या लोकांना सुद्धा तीन दिवसांना दारू उतरल्यावर कळालं की आपल्याला उल्लू बनवण्यात आलेला आहे. त्यांना जी आर सुद्धा कळत नाही. असे हे लोक मुंबईला गेले, धिंगाणा करून वापस आले. दारू पिऊन तुम्ही बघितलं किती धिंगाणा केला. ही कोणती पद्धत होती आरक्षण मागायची? वंजारी समाजाला नदी नाल्यातलं म्हणायची कोणती पद्धत होती? धनगराच्या ह्याच्यात लाकूड घालतो म्हणण्याची ही कोणती पद्धत होती? तुम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाके सरांच्या सोबत राहणार आहात की नाही? ज्या मुंडे साहेबांचं नाव घेतल्यानंतर आजही अंगावर काटा येतो आणि डोळ्यात पाणी येतं, त्यांचं नाव चंद्र सूर्य असेपर्यंत जीवन ठेवण्यासाठी सगळा ओबीसी एक राहणार आहे का नाही? म्हणून येणाऱ्या काळामध्ये जरांगेच्या निजामी पिलावळीला अजिबात घाबरायचा नाही. प्रत्येकाने त्यांना खडेचोट उत्तर द्यायचंय. आपल्याला कुणी एक शिवी दिली तर त्याच्या अख्ख्या खानदानाचा दहा पिढ्याचा उद्धार करायचा आहे. तो तोंडात तोंडाला कुलूप लावून घरात बसला पाहिजे. खोटे अकाउंट काढणाऱ्या पिलावळी त्यांच्या आहेत. खोटे अकाउंट काढून या ठिकाणी ओबीसीना काही बोलणारे हे लोक आहेत, पण ज्यावेळेस हा साडेचारशे जातीचा ओबीसी एक होईल त्यावेळेस आमचा नुसता वगल व्हायला तरी तुम्ही वाहून जाल, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा ज्या जरांगेने या राज्यातल्या जातीय सलोखा बिघडवला त्या नालायक जरांगेचा आणि त्याच्या पिलावळीचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
धन्यवाद भाऊ, आपण जहालमतवादी आहात. सर्वांचं सर्वांच्या विनंतीला मात देऊन आपण बोलला त्याबद्दल धन्यवाद. आणि मी यानंतर ओबीसीचे नेते माननीय नवनाथ आबा वाघमारे सर यांना विनंती करतो की त्यांनी सर्व समाज बांधवांना संबोधित करायचे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आबांचं स्वागत करायचे. माननीय नवनाथ आबा वाघमारे सर, ज्यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांना सावलीसारखी साथ दिली, असे नवनाथ आबा वाघमारे सर.
मौजे भोगलवाडी.